सांगली जिल्हा पोलीस दल आणि सांगली जिल्ह्यातल्या महाविद्यालयांचे प्राचार्य तसंच बँक मॅनेजर यांच्यासोबत चर्चासत्राचं आयोजन. वीस डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक सांगली यांच्या कार्यालयात सांगली जिल्ह्यातल्या बँक मॅनेजर यांच्यासोबत चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. चर्चासत्रात पन्नास बँक मॅनेजर हजर होते. माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक आणि माननीय ऋतू खोखर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी एक सीसीटीव्ही पोलिसांसाठी या धर्तीवर बँकेच्या बाहेर कॅमेरा लावणे, बँक सुरक्षा अनुषंगानं अलार्म सिस्टीम अद्ययावत करणे, बँक आणि बँक परिसरात सीसीटीव्ही लावणे, सीसीटीव्हीचं योग्य पद्धतीनं मॉनिटरिंग करणं, कोणताही अनुचित अथवा फसवणुकीचा प्रकार आढळून आल्यास पोलीस यंत्रणेशी संपर्क साधणे, सायबर फ्रॉडबाबत बँकेची भूमिका, एटीएममध्ये सीसीटीव्ही लावणे आणि सुरक्षा रक्षक नेमणे, बँकेत सुरक्षा रक्षक नेमून त्यांना बँक सुरक्षा अनुषंगानं सूचना देणे याबाबत सूचनापर मार्गदर्शन केलं. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक सांगली यांच्या कार्यालय इथं जिल्ह्यातल्या सर्व कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्यांसोबत चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. चर्चासत्रात एकूण ऐंशी कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य हजर होते. या चर्चासत्रात संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली आणि ऋतू खोखर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी मार्गदर्शन केलं. चर्चासत्रात सायबर तक्रारी, अवेअरनेस, रॅगिंग, ट्रॅफिक, अंमली पदार्थ सेवन, दुष्परिणाम, उपाययोजना, बालकांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण याबाबत चर्चा करण्यात आली. उपस्थित प्राचार्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यांना येणाऱ्या अडचणी आणि संबंधित विषयाबाबत आपले विचार मांडले. संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी चर्चासत्रात अंमली पदार्थाच्या सेवनामुळे मनुष्य जीवनावर, विद्यार्थ्यांवर होणारे दुष्परिणाम, अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत कायदेशीर उपाययोजना याबाबत मार्गदर्शन केलं.